गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपण आज जो घटक पाहत आहोत हा लांबी आणि मापन यावरील, लांबी आणि मापन यावरील दुसरा भाग आहे. भाग दुसरा आहे गणित विषयातील दशमान परिमाणामधील मापन घटकात लांबी. आधीच्या भागात आपण अगदी बेसिक गोष्टी समजावून घेतल्या होत्या, मापन कसं काय, दशमान पद्धती कशी. तर आजच्या या घटकात आपण सरळ सरळ उदाहरणं पाहणार आहोत, उदाहरणं घेणार आहोत आपण. उदाहरणं कशी असतील, आधी दोन तीन सोपी उदाहरणं देतो, त्यावर तुमच्या लक्षात येईल बघा. तर सर्वात लहान माप आहे पट्टीचं, जे आपण मोजलं होतं, अशा प्रकारची जी पट्टी घेतली होती, या पट्टीमध्ये शून्यापासून सुरुवात होते. त्यानंतर इथं मी 5-6 भाग काढतो फक्त, 1 2 3 4 आणि 5. ठीक आहे. याच्यामध्ये हा जर 0 ते 1 पर्यंत 1 सेंटीमीटर असेल, हा दुसरा असेल, हा तिसरा असेल, हा चौथा, हा पाचवा, 5 सेंटीमीटरची ही पट्टी आहे. तर ह्या याच्यामध्ये 10 भाग असतात, 1 ते 10 मध्ये. ठीक आहे. याच्यामध्ये लहान लहान मिलीमीटरचे परत 10 भाग असतात. मग बघा, जर तुम्हाला असं सांगितलं 1 सेंटीमीटर अधिक 1 सेंटीमीटर परत किंवा 2 सेंटीमीटर, तर किती मिलीमीटर, किती मिलीमीटर बघा, 1 सेंटीमीटर आणि 2 सेंटीमीटर याचे मिलीमीटर किती. उदाहरण सोपं आहे, गोंधळ करू नका. बघा इथं 1 सेंटीमीटर म्हणजे या 1 सेंटीमीटर मध्ये मिलीमीटरचे किती भाग असतात तो इकडं आपण लिहू आता. 1 सेंटीमीटर मध्ये किती भाग असतात, 10 भाग, म्हणजे हे झाले 10 मिलीमीटर, बरोबर की नाही. हेच उदाहरण असंही लिहिता येईल. आणि 2 सेंटीमीटर मध्ये हे 10 आणि हे 10 किती झाले, 20 मिलीमीटर, बरोबर. मग आता खालचं जे उत्तर येणार आहे ते तुमचं मिलीमीटर मध्येच येईल. 10 मिलीमीटर आणि 20 मिलीमीटर झाले 30 मिलीमीटर. किती झाले, 30 मिलीमीटर. आता इकडे या, हेच उत्तर इकडे घ्या. 1 सेंटीमीटर म्हणजे आपण पाहिलं 10 मिलीमीटर आणि 2 सेंटीमीटर म्हणजे 20 मिलीमीटर. मग या दोघांचे 3 मिलीमीटर म्हणजे असे 1 2 3 4 परत 10 भाग म्हणजेच 30 मिलीमीटर होतात. आले लक्षात? 30 मिलीमीटर होतात, कारण एका सेंटीमीटर मध्ये 10 तुकडे लहान लहान 10 मिलीमीटर, दुसऱ्या सेंटीमीटर मध्ये पुन्हा 10 तुकडे म्हणजेच 20, हे 20 आणि हे 20. आले लक्षात? लहान याचे तुकडे आपण जोडत आहोत, 30 मिलीमीटर झाले. ठीक आहे. एक उदाहरण आपण समजावून घेतलं, आणखी एक उदाहरण समजावून घेऊ.
समज आता तुमच्या समोर मी तशाच पद्धतीचं आधी जसं घेतलं तसंच उदाहरण घेतलंय. बघा, वरती माप दिलेलं आहे 2 सेंटीमीटर, पहिल्या ह्याच्यात 2 सेंटीमीटर अधिक 5 सेंटीमीटर आणि खाली परिमाणामध्ये मात्र बदल केलेला आहे. किती mm लहान भाषेत विचारलेलं आहे. ठीक आहे, 2 सेंटीमीटर म्हणजे आता आपण परत इकडे घेऊ. 2 सेंटीमीटर म्हणजे mm चे तुकडे केले तर हे 10 आणि हे 10 किती होतील? 20 mm, बरोबर, लहान 20 मिलीमीटर. आणि 5 सेंटीमीटर म्हणजे किती मिलीमीटर होतील? 50 mm. मग आता खालचं उत्तर तुमचं mmच येणार, कारण तुम्ही वरती घेतलं मिलीमीटर, बरोबर. मग हे 0, 5 आणि हे 7 किती झाले? 70 mm. म्हणजे इकडचं तुमचं 20 2 सेंटीमीटर आणि 5 सेंटीमीटर बरोबर झाले तुमचे 70 मिलीमीटर. आले लक्षात? 70 मिलीमीटर. वरती सेंटीमीटर दिलं, वरती सेंटीमीटर दिलं, खाली विचारताना mm विचारलं, बदल करताना आपणही त्याचा 10च्या ह्याच्यात करून घेतला. समजले? आता पुढचं उदाहरण बघू. आता आपल्याला मीटरचं उदाहरण बघायचं, मीटरचं. ठीक आहे, मोठी पट्टी कपडे मोजण्यासाठी आपण काय केलं होतं, 100 सेंटीमीटर असतील तर त्याचा 1 मीटर होतो हे लक्षात घेतलं होतं. 100 सेंटीमीटरचा म्हणजे कसे, हे लहान लहान भाग 1 2 3 4 5 6 7 असे जे होते ना, 1 सेंटीमीटर 2 सेंटीमीटर असे 100 सेंटीमीटर घेतले 1 मीटर होतो. ठीक आहे, मग आता तुम्हाला असं दिलं 200 सेंटीमीटर अधिक 300 सेंटीमीटर, 200 सेंटीमीटर आणि 300 सेंटीमीटर बरोबर किती किती सेंटीमीटर, 200 सेंटीमीटर आणि 300 सेंटीमीटर बरोबर किती सेंटीमीटर, किती होतील हो? सेंटीमीटरच विचारलेलं आहे, जे आहे तेच विचारले. हा 0 तासात, हा 0 तासात 500 सेंटीमीटर झाले. ठीक आहे, 500 सेंटीमीटर. आता पुढे बघू. आता आपण कपड्याच्या भाषेत सेंटीमीटरचं उदाहरण समजावून घेतलं. ठीक आहे, सेंटीमीटरचं उदाहरण समजावून घेतलं. आता आपण किलोमीटरचं उदाहरण समजावून घेऊ. किलोमीटरकडे जाऊ. किलोमीटरकडे जाताना आपल्याला काय होणार आहे बघा, किलोमीटरकडे जाताना थोडं अंतर वाढणार आहे. किलोमीटरचं आपण कशासाठी समजावून घेतो? गावातील अंतर मोजण्यासाठी. गावातील अंतर मोजायचे आपल्याला, ते अंतर किलोमीटरमध्ये आहे. कशामध्ये आहे? किलोमीटरमध्ये. ठीक आहे, मग मी आता किलोमीटरची लेंथ लिहितो. बघा, 1000 मीटर ज्यावेळी असतील त्यावेळी 1 किमी होतो, म्हणजेच 1 किलोमीटर होतो. हे आपण आधी शिकलो. ठीक आहे, 1000 मीटर म्हणजे 1 किलोमीटर. आता मी काय उदाहरण काय देतोय बघा, 2000 मीटर अधिक 3000 मीटर, मीटरमध्ये आहे, तर खाली किती किलोमीटर, किती किलोमीटर? हे 1000 2000 मीटर आहेत आणि 3000 मीटर आहेत, तर किलोमीटर विचारलंय, योग्य होईल का? हो, कारण 1000 मीटरचा 1 किलोमीटर होतो. मग याच्यात खाली बदल करता येईल. बघा बरं किती होईल, 0 0 0 5000 किलोमीटर नाही होणार. याला म्हणताना काय म्हणावं लागेल आपल्याला, 5 किमी. काय म्हणावं लागेल, 5 किमी. कारण याचं जे माप येईल ना, हे इथलं माप कशात येणार आहे, मीटरमध्ये येणार. हे 5000 मीटर होतील आणि 5000 मीटरचा हे ज्यावेळी तुमचे इथं 5000 मीटर होतील ना, तेव्हा त्याचा होईल 5 किमी. काय होईल, 5 किलोमीटर. म्हणजे तुम्ही हे जे माप काढाल मीटर मीटरचं, हे माप तुम्हाला इथं किलोमीटरमध्ये घेताना बदलून घ्यावं लागेल. आलंय लक्षात? आणखी थोडं सोपं करून घेऊ. चला बघा, आता आपण पुन्हा एकदा ते विधान घेतलंय, 1000 मीटर बरोबर 1 किलोमीटर. आपण दोन गावातलं अंतर मोजतो आहोत, बरोबर. आता आपण काय करणार आहोत बघा, किलोमीटरचंच उदाहरण घेऊ. ठीक आहे, किलोमीटरचं 10 किलोमीटर किमी लिहितो इथं, अधिक 10 किलोमीटर बरोबर किती किलोमीटर? सगळीकडे किलोमीटरच आहे. 10 किलोमीटर अधिक 10 किलोमीटर बरोबर किती किलोमीटर? मग उदाहरण कसं आहे, मी गाडी घेऊन एका गावात गेलो जे 10 किलोमीटर होतं, पहिल्या गावात गेलो 10 किलोमीटरवर, त्यानंतर परत तिथलं काम झाल्यानंतर पुन्हा पुढे 10 किलोमीटर गेलो, हे पहिलं गाव 10 किलोमीटर होतं आणि नंतर 10 किलोमीटर, तर मी किती अंतर सुरुवातीपासून कापलं, किती किलोमीटर गेलो. ठीक आहे, किलोमीटर मध्येच विचारलंय. 10 किलोमीटर आणि 10 किलोमीटर, हा 0 हा 2, किती झालं, 20 किलोमीटर. ठीक आहे, 20 किलोमीटर. आता आपण थोडं बदलून उदाहरण पाहू. मी एका गावात गेलो, तिथं ते गाव 2 किलोमीटर आणि 500 मीटर होतं. 2 किलोमीटर आणि 500 मीटर, 2 किलोमीटर आणि 500 मीटर म्हणजे अडीच किलोमीटर होतं. ठीक आहे, मग आता 2 किलोमीटर आणि 500 मीटर होतं व दुसऱ्या गावात गेलो ते 5 किलोमीटर, फक्त 5 किलोमीटर होतं, पुढे मीटर नव्हतं. तर मी एकूण अंतर किती कापलं, इथून तिथपर्यंत किती अंतरात गेलो, बरोबर? किती अंतरात गेलोय सांगा बरं, बघा विचार करून. चला आपल्या समोर बघा आता काय लिहिलेलं आहे, 2 किलोमीटर, 500 मीटर आणि 5 किलोमीटर. तर आता इथं बेरीज करताना ह्या 500 मीटर मध्ये काही मिळवायला आहे का? नाही, म्हणून ते 500 मीटर खाली तसेच लिहिले, कारण इथं काहीच नसल्यामुळे इथं तुम्ही 0 मीटर असं लिहू शकता. 5 किलोमीटर पुढे 0 मीटर असं लिहू शकता. आणि त्याच्यानंतर हे 5 आणि 2 होते, हे 7 किलोमीटर झाले. मग एकूण अंतर किती झालं? 7 किलोमीटर आणि 500 मीटर. मग 7 किलोमीटर आणि 500 मीटर म्हणजेच होतात 7.5 किमी. किती होतात? 7.5 किमी. 7.5 म्हणजे काय? 7 किलोमीटर आणि अर्धा किलोमीटर. 7.5 म्हणजे किती? 7 किलोमीटर आणि अर्धा किलोमीटर. मग असंच जर आपण म्हणलं 5.5 किमी तर 5 किलोमीटर आणि 500 मीटर, 3.5 किलोमीटर तर 5 किलोमीटर आणि 300 500 सॉरी 3 किलोमीटर आणि 500 मीटर. अशा पद्धतीने साडे म्हटलं की अर्धा अर्धाने वाढतं. ओके, चला पुढचं उदाहरण पाहू. तर आता आपल्या समोर स्क्रीनवर एक प्रश्न लिहिलेला आहे. आपण काय बघत आहोत? मापनामध्ये लांबी आणि त्यावरचे प्रश्न. ठीक आहे, मग आता या प्रश्नामध्ये प्रश्न तुम्ही वाचू शकता. बघा प्रश्न काय आहे, 1.5 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? 1.5 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? ठीक आहे, बघा विचार करून <coughs> मी 4 पर्याय देतो. 100 सेंटीमीटर, दुसरा पर्याय 150 सेंटीमीटर, तिसरा पर्याय 200 सेंटीमीटर आणि चौथा पर्याय 250 सेंटीमीटर. ठीक आहे, <coughs> 4 पर्याय तुम्हाला दिलेले आहेत. हा, तर तुम्ही आता 1.5 मीटर म्हणजे किती हे सांगायचे. बघा बरं, समोर इथं काय लिहिलेलं बघा, 1 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? <coughs> 100 सेंटीमीटर. मग आता इथं प्रश्न आहे 1.5 मीटर. 1.5 म्हणजे किती हो? 1 आणि अर्धा, 1 आणि अर्धा. ठीक आहे, मग आता 1 सेंटीमीटर म्हणजे जर 1 मीटर म्हणजे जर 100 सेंटीमीटर असले तर हे 100 आणि याच्या अर्धे म्हणजे 50 सेंटीमीटर. मग 100 सेंटीमीटर अधिक 50 सेंटीमीटर किती होतील? 100 आणि 50 150 सेंटीमीटर होतील. किती होतील? 150 सेंटीमीटर. आले लक्षात मी काय म्हटलंय? 1.5 मीटर 1.5 मीटरचे सेंटीमीटर करायचे आहेत आपल्याला, मीटरचे सेंटीमीटर करायचे, बरोबर. मग एका मीटरचा आपण बघितला 100 सेंटीमीटर आहे, तो इथं आपण लिहिला आणि परत त्याचा अर्धा, दीड म्हणजे एक आणि अर्धा, दीड म्हणजे एक अधिक अर्धा, बरोबर, हे असा. मग 100चे अर्धे 50, 150, 50 आणि 150 100 मिळून किती झाले? 150 सेंटीमीटर झाले. आलं उदाहरण लक्षात? 1.5 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? ठीक आहे, चला पुढचं उदाहरण बघू. तर आता पुढे प्रश्न आहे बघा समोर, 2.5 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? 2.5 मीटर, अडीच म्हणजे काय? तुम्ही आधीचे भाग बघितले असतील तर लक्षात येईल अपूर्णांकाचे, ह्याचे, वेळेचे, कालावधीचे. अडीच म्हणजे 2 आणि अर्धा, 2 आणि अर्धा, बरोबर आहे. आता आपण पुन्हा बघितले 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर, मग इथं अडीच मध्ये 2 मीटर आहेत, मग हे 2 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर हो? 2 मीटर म्हणजे 200 सेंटीमीटर आणि अडीचचा अर्धा, परत अर्धा, 100च्या अर्धा किती होतो? 100च्या अर्धा 50 सेंटीमीटर. म्हणजे आता जर आपल्याला 2.5 मीटर घ्यायचे असतील 2.5 मीटर, तर 200 अधिक 50 यांची बेरीज केली तर ते होणार आहे 250 सेंटीमीटर. किती होणार आहे? 2.5 मीटर म्हणजे 250 सेंटीमीटर. उदाहरण परत समजून घ्या, 2.5 मीटर असा प्रश्न आहे म्हणजे किती सेंटीमीटर? आपल्याला मीटरचे सेंटीमीटर करायचे. 1 मीटर म्हणजे 100 सेंटीमीटर हे आपण बघितलं, ठीक आहे, 100 सेंटीमीटर. मग आपण 2 मीटर असल्यामुळे त्याचे झाले 200 सेंटीमीटर आणि 1 मीटर 100 असेल तर त्याचा अर्धा 50, मग 200 अधिक 50 केलेस तर 250, बरोबर, 250 सेंटीमीटर होतात. ठीक आहे, 2.5 मीटर म्हणजे 250 सेंटीमीटर. आले लक्षात? पर्याय क्रमांक दुसरा. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. तर आपल्या समोर आता किलोमीटरचा प्रश्न आहे. ठीक आहे, किलोमीटरचा आपण आधी काय लक्षात घेतलंय, 1 किलोमीटर म्हणजे काय, किती मीटर? 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर. 1 किलोमीटर म्हणजे 1000 मीटर. आपण कसं बघितलं आधीच्या भागात, जर बघितलं नसेल तर परत बघा, किलोमीटर हे अंतर किलोमध्ये हजाराच्या पटीत गावांमधील अंतर मोजण्यासाठी काढलेलं परिमाण आहे. ठीक आहे, मग ते एकक गावागावांमधलं अंतर मोजतो. मग अशा ह्याच्यात आपल्याला काय सांगितलंय, 5.5 किलोमीटर म्हणजे किती मीटर? एक लक्षात घ्या, मला या गावावरनं दुसऱ्या गावाला जायचं, बरोबर. मी गाडी काढली आणि मी विचारलं किती किलोमीटर अंतर आहे, 5.5 किलोमीटर आहे, म्हणजे किती मीटर हो? 4 पर्याय दिलेले आहेत, मी विचार करतोय. ठीक आहे, बघा बरं आता <clears throat> 5.5 म्हणजे किती आधी आपण बघू. साडे म्हणजे साडे याचा अर्थ अर्धा होतो आणि 5, 5 आणि अर्धा, 5.5 म्हणजे किती? 5.5 म्हणजे किती? 5 आणि अर्धा, 5 अधिक अर्धा. ठीक आहे. मग 5 किलोमीटरचे मीटर किती होतील? 5 किलोमीटरचे, 5 किमीचे मीटर किती होतील? जर एका किलोमीटरचा 1000 मीटर असेल तर 5चे होतील 5000 मीटर. ठीक आहे. आणि अर्धा, एका किलोमीटरचा जर 1000 मीटर असेल तर अर्धा किती झाला? 1000च्या निम्मा 500, म्हणजे 5000 मीटर अधिक 500 मीटर किती होतील हो? 5500. बघा बरं कसे, इथं 500 मिळवले. ठीक आहे, बेरीज करा, हा शून्य हा शून्य, 5 5 5 5 5, 5500 मीटर. आले लक्षात? 5.5 किलोमीटरचे आपण 5500 मीटर काढले. उदाहरण लक्षात आले? काय केलं? 5.5चा अर्थ फोड करून घेतली. हा व्यावहारिक भाषेतला शब्द होता, गणिती भाषेत केला. 5.5 म्हणजे 5 आणि अर्धा, 5 मीटरचा 5 किलोमीटरचा मीटरमध्ये केला, 5000 मीटर झाले आणि त्याच्यात 500 मीटर मिळवले अर्धा असल्यामुळे झाले 5500 मीटर. आले लक्षात? अशाच प्रकारचं दुसरं उदाहरण बघू. चला तर आता आपल्या समोर पुढचं एक उदाहरण आहे. मी उदाहरण आधी लिहून घेतो जेणेकरून आपला वेळ जाणार नाही, त्यावेळी तुम्हाला जास्त उदाहरणं सोडवायला मिळतील. उदाहरण असं आहे, प्रश्न आहे 7.5 किलोमीटर म्हणजे किती मीटर? 7.5 किलोमीटर, 7.5. ठीक आहे, 7.5 व्यवहारिक शब्द आहे, 7.5. आता 7 म्हणजे आपल्याला माहिती आहे 7 आणि साडे म्हणजे अर्धा. ठीक आहे, 7 आणि अर्धा, 7.5 म्हणजे 7 आणि अर्धा. आता मला सांगा 7.5 किलोमीटर आहे, 7 किलोमीटरचे या हिशोबाने एका किलोमीटरला 1000 मीटर, 7 किलोमीटरचे किती झाले? 7000 मीटर, बरोबर आहे. आणि अधिक अर्धा, या 1000 मीटरचा अर्धा, हजारचा अर्धा किती होणार आहे? 500 मीटर, 500 मीटर. मग 7.5 म्हणजे किती झाले हो? 7 आणि 500, बघा हे 500, 0 0, हा 0 यात मिळवला, हा 0 यात मिळवला, हा 5 यात मिळवला आणि हा 7 जसा तसा, 7500 मीटर.
7500 मीटर. काही विद्यार्थ्यांना असं वाटेल 7.5 म्हणजे 7700, ते चुकीचं आहे. मग त्याला त्याने स्पष्ट म्हणलं असतं 7700 मीटर, त्याने सांगितलं 5.5. कोणत्या याच्यात साडे, मी मागे सांगितलं 3.5 वाजले म्हणजे किती, 3 पूर्ण वाजले आणि साडे म्हणजे वरचा अर्धा तास झाला. 4 4:30 वाजले म्हणजे काय, 4 पूर्ण वाजले आणि त्या साडेचा अर्थ झाला 4 वाजून अर्धा तास. प्रत्येक याच्यात साडे म्हणजे अर्धा, बरोबर, दीड म्हणजे एक आणि अर्धा. <clears throat> मग असं जर असेल तर 7.5 म्हणजे 7 पूर्ण आणि साडेचा अर्धा, बरोबर आहे. 7.25 म्हणजे किती होतील, पाव, बरोबर की नाही, पाव. पाव म्हणजे हजाराचा पाव म्हणजे किती होतो, 250, 250. मग आपल्याला जर 7.25 मीटर म्हणलं असतं तर 7.25 किलोमीटर 7000 झाले असते आणि सव्वाचे पावचे 250, 7250. ठीक आहे, 7250 झाले असते. या उदाहरणाचं उत्तर आहे 7500 मीटर, म्हणजेच आपला पर्याय क्रमांक 2 आहे. आलं उदाहरण लक्षात? लांबीची उदाहरणं <clears throat> भरपूर सराव करा. आपण साधारण यावर 2 ते 3 पाठ असेच बनवणार आहोत, अवघड सोडून घेत. नंतर या सगळ्यांचं एकत्र झालं की मी तुम्हाला एक चार्ट देणार आहे. <clears throat> त्या चार्टमध्ये तुम्ही उजवीकडे गेलात की त्याची व्हॅल्यू वाढत जाईल आणि डावीकडे आलात की कमी होईल. पण ह्या ट्रिक समजून घेण्याच्या आधी तुम्हाला मूलभूत गणित यायला हवं. सहज सोपं गणित तुम्हाला कळायला पाहिजे त्याच्याबद्दल, म्हणून आपण हे थोडं स्लो समजावून घेत आहोत. ठीक आहे, पुढचं उदाहरण समजावून घेऊ. तर आता आपल्या समोर मी दोन सोपी उदाहरणं ठेवलीत, पण त्यांचं आपल्याला परिवर्तन पण करायचं आहे, तो बदल तुम्हाला समजावून सांगायचा म्हणून ठेवले. ठीक आहे, <clears throat> बघा आता पहिलं उदाहरण आहे 17,500 मीटर, 17,500 मीटर अधिक 10,500 मीटर अधिक 10,500 मीटर. ठीक आहे, यांची बेरीज सरळ सरळ करायची, पण याला नंतर किलोमीटर मध्ये करायचं आहे. ओके, बघा बेरीज करू, मीटरला मीटर आहे, इथे मीटर आहे, इथे मीटर आहे, इथे मीटर आहे, मग मीटरचे मीटर सरळ होतील. बेरीज 0 0 0 0 5 आणि 5 10 0 1 आला हातचा 17 7 आणि 1 8, इथं काहीच नाहीये, मग 8 तसाच, परत 1 आणि 1 2, हे झाले 28,000 मीटर. किती झालेलं आहे बघा, मी इथे लिहितो 28,000 मीटर. याचे किलोमीटर सांगा, म्हणजेच किती किमी, म्हणजेच किती किमी. बघा बरं कसं करणार, किती किमी, 28,000 मीटरचे किलोमीटर मध्ये काढायचे आहेत. ठीक आहे, आपण परत समजावून घेऊ, पण आधी ही पण बेरीज करू. ओके, बघा आता इथे दिले 7,500 मीटर अधिक 2,500 मीटर 2500, 7500 मीटर अधिक 2500 मीटर. मग आता यांची बेरीज किती होणार आहे? इथं मीटर आहे, इथं मीटर आहे, तिन्हीची बेरीज सोपी, 5 5, याचा 5 आणि 5 10, एक आला हातचा, 7 आणि 1 8, 8 आणि 2 10, झाले 10,000 मीटर. ओके, ठीक आहे. आता इथं लिहितो 10,000 मीटर. मग आता पुन्हा असा प्रश्न आहे की याचे किलोमीटर किती? तर काय करणार? सोपा उपाय आहे. हे जे 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर आहेत, या हजारने याला भागायचं. कसं भागायचं? खाली मांडायचे, हजारने भागायचं. हा शून्य गेला, हा गेला, हा गेला, 1 2 3 गेले, किती उरले हो? खाली फक्त 28 किलोमीटर उरले. किती उरले? 28 किलोमीटर उरले. म्हणजे काय? 28,000 मीटर चे किलोमीटर करताना वरचे 3 शून्य निघून गेले हजाराचे, फक्त 28 किलोमीटर झाला. किती झालं उत्तर? 28 किलोमीटर झालेलं आहे. आता 10,000 मीटर हे तुम्हाला दिलेलं आहे आणि विचारले त्याचे किलोमीटर किती. काय करणार? याला परत हजारने भागा. याला हजारने भागायचं म्हणजे खाली हजार मांडा. बघा बरं, हा शून्य गेला, हा गेला, हा गेला, 3 गेले, 1 2 3 गेले, किती उरलेत वरती? फक्त 10. म्हणजे काय? 10,000 मीटर म्हणजे 10 किलोमीटर. किती किलोमीटर? 10 किलोमीटर. ठीक आहे, आलंय परिवर्तन लक्षात. इथं साधी बेरीज केली मीटरची मीटरमध्ये, मीटरची मीटरमध्ये, आणि इथं त्या मीटरला बदल करून किलोमीटरने भागलेला आहे. येतंय लक्षात? ठीक आहे, चला आणखी अशा परिवर्तनाचे दोन उदाहरणं बघू. ओके, चला आता आपण एक शाब्दिक उदाहरण पाहत आहोत. ठीक आहे, एक शाब्दिक प्रश्न तुमच्या पुढे मांडलेला आहे, तसाच आहे परिवर्तनाचा, लांबीवरतीच आहे. बघा, सुमितकडे 3 मीटर 50 सेंटीमीटर, 3 मीटर आणि 50 सेंटीमीटर लांबीची पट्टी आहे. त्याच्याकडे पट्टी आहे लाकडी. ठीक आहे, तर तिची लांबी सेंटीमीटर मध्ये कशी लिहाल? आता इथं काही मीटर दिले आणि सेंटीमीटर दिले. हा ठीक आहे, तुम्हाला जर उदाहरण येत असेल, तुम्हाला सोडवायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा, मग सोडवा, नसेल तर आपण कंटिन्यू करू. ठीक आहे, बघा 3 मीटर आणि 50 सेंटीमीटर, आपल्याला माहिती आहे 1 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? 100 सेंटीमीटर. मग 3 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? 3 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? 300 सेंटीमीटर. ठीक आहे, सीएम किंवा सेंटीमीटर. आणि 50 सेंटीमीटर, 50 सेंटीमीटर, एकूण किती झाले हो? 0 5 3, 300 सेंटीमीटर. मग हेच कसं लिहिणार, कसं मांडाल? उत्तर पर्यायामध्ये दिलेलं असेल तर 350 सेमी.
हे झालं आपलं उत्तर. आले लक्षात? अशा प्रकारे मीटरचे इथं 3 मीटर दिले होते आणि 50 सेंटीमीटर दिले होते. सेंटीमीटर मध्ये विचारलं होतं, हा 50 तसाच ठेवायचा, फक्त ह्या मीटरचे 3 मीटरचे सेंटीमीटर करून घेतले. 3 मीटरचे सेंटीमीटर होतात 300 आणि 50चे तसेच, दोघांची बेरीज केली 350 सेंटीमीटर. ठीक आहे, आपण कमीत कमी 7 ते 8 उदाहरणं बघितले. तुम्हाला उदाहरणं आवडले असतील तर घटकाला लाईक करा. घटक अजून विस्तृत आहे, अवघड उदाहरणांकडे आपल्याला जायचं आहे. त्यापूर्वी 2 वेळा हा घटक बघा, पुन्हा पुढच्या भागात नक्की भेटू. ठीक आहे, चला थांबतोय. Good day, bye.